अर्थसंकल्प झालेला आहे शेतकरी तरुण महिलांचा सक्षमीकरणावर भर देणारा अर्थसंकल्प सांगितलं जात आहे बघा या अर्थ संकल्पामध्ये शेतकरी हा मूळ या ठिकाणी पाया मानला गेलेला आहे आणि त्याच्याकरता सात कोटी जे कार्ड आहे त्याच्यावरची मुदत मर्यादा वाढवण्यात आलेली आहे महिला सक्षमीकरणाकरता बऱ्याच योजना या ठिकाणी राबवल्या गेलेल्या आहेत सगळ्यात अभिमानाची बाब ही आहे की महाराष्ट्राकरता दीड लाख कोटी रुपयाची तरतूद आपल्या सरकारने मोदी सरकारने या ठिकाणी केलेली आहे त्यामुळे महाराष्ट्राला महिला सक्षमीकरण असतील पायाभूत गरजा असतील शेतकऱ्यांचं किसान कार्ड असेल किंवा इतर सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकरता सरकारने लक्ष दिलेलं आहे त्याबद्दल केंद्र सरकारच्या या अर्थसंकल्पाचं मी अभिनंदन करतो एक वक्तव्य केलेलं आहे की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांना मी एकत्र आणणार असं संजय शिरसाड म्हटलं हे बघा ते संजय शिरसाडांचं वक्तव्य मी काही पाहिलेलं नाही आहे पण आता तो स्वतःचं व्यक्तिगत मत आहे की पक्षाचं मत आहे हे अजून मला माहीत नाही पण मला तरी असं वाटतं की त्यांचं व्यक्तिगत मत असावं राज ठाकरेंनी ई एम विरुद्ध संशय व्यक्त केलेला आहे आणि त्याचं सामनामधून हो, आज समर्थन करण्यात आलेलं आहे सामनामध्ये असं म्हटलं की राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागायला हे बघा ज्यावेळेस पराभव होतो त्यावेळेस ईव्ही एमवर खापळ फोडलं जातं ज्यावेळेस लोकसभेमध्ये आमच्या जागा कमी आल्या त्यावेळेस ई व्ही एम चांगलं होतं पण विधानसभेला आमच्या जागा महायुतीच्या चांगल्या आल्या तर मग त्याच्यामध्ये गडबड झाली होती या ठिकाणी ग्राउंडवर काम करावं लागतं ग्राउंडवर लोकांमध्ये जावं लागतं शेतकऱ्यांशी बोलावं लागतं लोकांची कामं करावी लागतात तेव्हा लोक मतदान करतात ए सीमध्ये बसून लोक मतदान करत नाही याचा विचार सगळ्यांनी करावा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर ते खोटं नेरेटिव्ह असं आशिष शेलार यांनी म्हटलं आहे राज ठाकरे बंधनवर टीका बंधूंवर टीका केली त्यांना मी काय माहित नाही ते अशी यांनी म्हटलं असेल तर मला माहित नाही पालकमंत्री पदाबद्दल पा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रायगडचं पालकमंत्रीपद पा दिलं जाणार आहे मुख्यमंत्री पद त्यांना तिथलं तिथलं जे ठाण्याचं जे मुंबईचं जे पालकमंत्री पद आहे त्यांना सोडावं लागणार आहे कुठेतरी आपल्याला तिघ नेते बघतील तर माझं माझी जबाबदारी ती नाहीये तिघ नेते त्या गोष्टीचा तोडगा काढतील